सगळ्यांसाठी एकत्र चहा बनवला होता. आता संपल्यानंतर आपल्याला कोण करून देणार म्हणून पटकन ब्रश केला आणि चहा पिऊन घेतला. आंघोळीसाठी नंबर लावावा लागतो आणि त्यानंतर आंघोळ झाली. आता हे आंघोळीच्या आधीच नाश्ता करत बसले होते आणि हा सुंदर असं माझं गाव आणि माझ्या भाच्या बघा तिकडून मला कसं करत होत्या. नंतर ना पप्पांनी मला काम दिलं होतं पाणी भरण्याचं. आता पप्पाला माझ्यावर तर काही विश्वासच नव्हता बहुतेक, म्हणून ते पण आले होते बघण्यासाठी की व्यवस्थित करते का नाही. आणि त्यांचं खरंच होतं, मी लेकरांसोबत खेळत बसले होते. स्वतःला खूप कळत असल्यासारखं माझ्या लेकीला ज्ञान देत बसले होते. लेक म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी. आणि आज काहीच काम नसल्यामुळे वहिनीला घेतलं आणि म्हटलं चला लुडो खेळूया. आता वहिनीला हरवायचं हे ठरवलंच होतं आणि वहिनी हरल्या म्हणून त्यांच्या रिॲक्शन अशा काहीशा होत्या. आता चिडल्यात म्हणून त्यांना पार्ले गोट गिफ्ट केलं आणि त्यांचा राग पळून गेला. लेकरांचं मस्त आहे राव, यांना तर पहिल्या पंक्तीला जेवायला बसवलं जातं. आमचे पण जेवण वगैरे झाले आणि त्यानंतर आम्ही हरिपाठ म्हणत बसलो होतो. आता हरिपाठ झाल्यानंतर चहा पिणं हे तर आमचं कंपल्सरीच आहे. रात्रीच्या 12 वाजता सगळ्यांनी आम्ही चहा पिला आणि रात्री चहा पिण्याची मजाच वेगळी आहे. आता चहा पिल्यानंतर झोप तर येणार नव्हती, मग करायचं काय म्हणून अशी काहीशी मस्ती करत होतो. पूर्ण ब्लँकेटमध्ये गुंडाळून माझ्यासोबत असा अत्याचार करत होत्या. चला भेटूया उद्या.